प्रत्येक पोरांसाठी रोजगार करून देण्याचा असू दे, युवकांसाठी पुढं भरपूर कामं त्यांनी करून दिलेले आहेत, ते लोकांना दिसेना झालेले आहे. पण पुढचे जे लोक आहेत त्यातनी जे कामं केलेले आहे ते दिसेना झालेले आहेत. जे केलेत ते सांगणार नाही, जे नाही केलेलं आहे हे ते सांगत आहेत. आता लोकांसाठी जर तरुणासाठी म्हणायला गेला तर स्टेडियम बघा, तर आपल्या kolhapur शहर तालुका kolhapur जिल्ह्यात देखणा स्टेडियम बघण्यासारखा, खेळण्यासारखा किंवा युवा तरुण नेतृत्व तरुण खेळण्यायोग्य असं स्टेडियम साहेबांच्या माध्यमातून तयार झालेलं आहे. तर ते त्यांना दिसत नाही. फक्त साहेबांनी काय काम कुठं केलेलं नाही ते फक्त त्यांनी करत आहेत, पण साहेबांनी जिथे जिथं काम केले आहेत हे त्यांना दिसत नाही आहे.
युवक वर्गाचा पाठिंबा असेल का?
100% असणार आहे. युवक वर्गांसाठी पाठिंबा हा 100% असणार आहे साहेबांना, कारण युवकांना घेऊनच साहेब स्वतः युवकांसमोर राहून युवकांसोबत घेऊन सगळे पुढं त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी साहेबच अग्रेसर असतात.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.